तुम्हाला दक्षिण मुंबईतल्या मतदारांनी अरविंद सावंतांचं आव्हान समोर असताना का मतदान करावं?
सगळ्यात पहिले म्हणजे मी एकदम इझी ॲक्सेसिबल आहे सगळ्यांना. अगदी कधीही मी उगाच आपला आपला माणूस बनायला जात नाही, कारण ते भासवतही नाही मी आपली आहे म्हणून. लोकांनी म्हटलं पाहिजे आपला माणूस आहे. आणि 24/7 अवेलेबल हे म्हणण्यासाठी नाही आहे. तुम्ही रात्री 4 वाजता या माझ्या घरी, माझ्या घरात लोक बसलेली तुम्हाला सापडतील. मी झोकून देऊन काम करते तेवढे सावंतसाहेब कोणाला भेटले नाही तो 10 वर्षात. त्यांचे बोर्ड लावलेले, तुम्ही माहिती घ्या की आमदार दाखवानी खासदार दाखवानी 5,000 मिळवा. आणि मग हे सगळं झाल्यानंतर वरनं दट्ट्या पडला असेल बहुतेक, म्हणून मग शाखा शाखांच्या बैठका घेणं सुरू केलं त्यांनी. आणि मग शाखांच्या बैठका घेतल्यानंतर मुळात तुमच्यामध्ये आहे ना तो शिवसैनिक जिवंत ठेवणं, ती मानसिकता जिवंत ठेवणं की मी कोण नाही आहे, खासदार म्हणजे मी कोणी नाही आहे, नगरसेवक म्हणजे मला काही पंख नाही फुटलेले, त्या लोकांनी बनवलंय मला. त्या लोकांना शांतपणे ऐकणं, त्यांच्याशी प्रेमानं वागणं हे गरजेचं आहे, जे नाही केलं त्यांनी. आम्हाला कार्यकर्त्यांना इन्स्ट्रक्शन्स आले की मी या शाखांना भेट देतोय, मी त्या शाखांना भेट देतोय, तुम्ही लोकांना बोलवा, त्यांचे पत्र घेऊन बोलवा, त्यांची आम्ही कामं करू. आणि मग असं झाल्यानंतर बघा, सर्वसामान्य माणूस आहे, जरी सायस्क्रॅपर जरी असले तरी चाळी पण आहेत ना दक्षिण मुंबई लोकसभेमध्ये, स्लम आहे, कुठल्या लोकांना कळतंय हो, they cannot wiper gate, नगरसेवकाचं काम कुठलं, आमदाराचं कुठलं आणि खासदाराचं कुठलं. पण लोकप्रतिनिधी खरा तोच आहे की त्याच्याकडे आल्यानंतर त्यांनी हे म्हणू नये हे काय वॉटर गटर मीटर चाललंय, माझं नाही हे काम, असं म्हणता कामा नये. त्याच्याकडे प्रॉपर चॅनल असतं, त्याच्याकडे टीम असते, मग ते काम कोणाचंही असू दे, खासदाराचं असलं नाही तो माणूस आमदार असेल त्याने ते घ्यावं, खासदारा थ्रू काम करावं. कारण हा विरोध असतो ना, हा निवडणुकीपुरता असतो. जरी खासदार इतर पक्षाचा असला ना तरी एकदा निवडणूक संपल्यानंतर ते एकमेकांचे जे रिलेशन असतात ते मेंटेन करत असतात, लोकांच्या कामांसाठी तर नक्की करत असतात. पण आम्हाला उत्तर मिळायची, एखादा वयस्कर माणूस आला पत्र घेऊन आणि ते त्या खासदारकीच्या कामाशी संबंधित नसलं की त्याच्यावर आगपाकड केली जायची की तुम्हाला काय कळत नाही का, हे काय आहे. किंबहुना आम्ही जे कार्यकर्ते आम्ही लोकांना जमवायचो, आम्हालाही सुनावलं जायचं की काय तुम्हाला कळत नाही खासदाराची कामं काय. सो मला असं वाटतं लोकप्रतिनिधींनी सगळ्यात पहिल्यांदा चांगला माणूस बनावं आणि चांगला ऐकणारा माणूस बनावं.
काल Yamini Jadhav म्हणाल्या की 5 वर्ष तर खासदार फिरकले नाहीत, ते कोण आहेत हे सुद्धा कोणाला माहीत नाही, त्यांनी काय काम केलं हा सुद्धा महत्वाचा मुद्दा, असं काल Yamini Jadhav म्हणाल्या. त्या म्हणतायत की त्यांचं काम बघून त्यांना एकनाथ शिंदेच्या shiv sena नं उमेदवारी दिलेली आहे, पण उलट तुमच्याकडे तसं नाही.
वा वा, तुम्हाला जन्म कोणी दिला विचारायचं ना पहिल्यांदा. त्यांचं काम म्हणजे तुम्हाला जन्म कोणी दिला?
तुम्ही या माध्यमातून विचारा.
मग माझा प्रश्न आहे ना, तुम्ही त्यांना जन्म कोणी दिला? ज्या आईबापांनी जन्म दिला त्यांच्याशी कृतज्ञ होणारी माणसं स्वतःचं कर्तृत्व नसतं तुम्ही, बरं का.
तुम्ही परप्रकाशित आहात ते पहिलं लक्षात ठेवलं, म्हणजे स्वयंप्रकाशित नाही. आणि माझ्या कामाबद्दल बोललं तर मी असं इथं बोलणं मला ते तो मला वाटत नाही की असं माझा स्वभाव नाही ते की आपले लाल करा. मला जे काही गुडविल मिळवलंय ना मी ते त्यातून मिळवलंय. प्रसंगाला धावून येणारा असा एकमेव खासदार. आता मी माझीच प्रौढी सांगतो तुम्हाला, नाईलाज आहे, तुम्हाला कळत नसेल तर. गल्ली बुळातल्या कुठल्याही माणसाला विचारायचं, ते कुठल्या तरी पेड वर्कर नको जाऊन भाजी वडापावच्या गाडीवर मी काय वडापावला काल तिथे जात नाही, तर ते सगळे आयडिया आम्हाला कळतात सगळ्या, त्याच्या दसपटीने करू शकतो मी. मला ते करायला आवडत नाही म्हणून मी करत नाही ते. मतदारसंघातला एकही मतदारसंघ असा नसेल विधानसभेतला की जिथं माझं काम नाही, जिथं मी गेलो नाही, जिथं मी प्रसंगाला धावून नाही गेलो. मग इमारत कोसळू दे, आग लागू दे, तौक्तेसारखा वादळ येऊ दे, निसर्गासारखं वादळ येऊ दे, कोविडसारख्या प्रसंगात धावून येणारा arvind sawant होता. तेव्हा जे हे प्रश्न विचारतायत ना त्यांना विचारा तुम्ही कुठे होता. मिलिंद देवरांना विचारा, नाव घेऊन बोलतो आता, त्याला विचारा तू कोविडमध्ये कुठे होतास. ते दोन जे ज्यांना तिकडं नाही मिळालं त्यांना विचारा तुम्ही कोविडमध्ये कुठे होता. तेव्हा arvind sawant हॉस्पिटलमध्ये फिरत होता, तेव्हा arvind sawant किट घेऊन फिरत होता, पीपीई किट घेऊन पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, रेल्वेचे पोलीस, हॉस्पिटल्स, स्क्रब्स घेऊन मी फिरत होतो, औषधं घेऊन फिरत होतो, मी लोकांना त्या सगळ्या इंजेक्शन प्रॉक्युअर करण्याचा प्रयत्न करत होतो. मी ॲम्ब्युलन्स 12 दिल्या, 12-14 ॲम्ब्युलन्स माझ्या मतदारसंघात दिल्या ड्युरिंग कोविड. आता नाही, कारण तेव्हा ॲम्ब्युलन्स मिळत नव्हत्या. त्यांनी काय केलं सांगावं. आणि जर यांना जर दिसलं नसेल तर मला बाबा काय, मी अंधभक्तांचं गोष्ट वेगळी आहे, ते अंधच असतात त्यामुळे दिसत नाही, जे डोळस आहेत त्यांना दिसणार. एक गल्ली नाही सांगता येणार की मी गेलो नाही. आणि त्याच्यानंतर तुमचे सगळे उत्सव तर असतातच, मग ते गणपती असेल, नवरात्र असेल, ईद असेल, तिथं प्रत्येक ठिकाणी अरविंद असतो. arvind sawant कधी बघितला नाही असं झालं नाही. जे घरातनं बाहेर पडले नाही ते विचारतात प्रश्न. आश्चर्य कसं असतं, तुम्हीच घरात चार भिंतीत थांबलात आणि तुम्हाला सूर्यप्रकाश आला नाही म्हणून सांगता, खिडकी उघडा मग दिसेल सूर्यप्रकाश. खिडकीच उघडत नाही ना, तुम्ही कसं कळणार बाहेर सूर्य आहे ते.